मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य अशा छकड्यांच्या binjod शर्यत मैदान मित्रांनो खाड्याचा पाडा या ठिकाणी हे binjod शर्यत मैदान चालू आहे आणि या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय अशी binjod शर्यत पार पडलेली आहे. ती म्हणजे मथुर आणि विमान वर्सेस भुंगा आणि पाखऱ्या ही एक जबरदस्त शर्यत मित्रांनो पार झालेली आहे. याचा निकाल आणि शर्यत क्रमांक किती आहे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या binjod शर्यतीमध्ये शर्यत क्रमांक 116ला ही प्रेक्षणीय binjod शर्यत झालेली आहे. मथुर आणि विमान ही गाडी मित्रांनो उजव्या साईडनं पळाली आहे आणि भुंगा आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही गाडी मित्रांनो डाव्या साईडनं पळालेली आहे. सुंदर अशी मैत्रीपूर्ण ही शर्यत पार पडलेली आहे आणि या शर्यतीमध्ये भुंगा आणि पाखऱ्या या गाडीचा मित्रांनो विजय झालेला आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा दोन्ही गाड्यांनी मित्रांनो पळ दाखवला आहे. शर्यत म्हटल्यानंतर मित्रांनो हारजीत होत असते. या हारजीतमध्ये भुंगा आणि पाखऱ्या या गाडीचा मित्रांनो विजय झालेला आहे. सुंदर अशी प्रेक्षकीय आणि मैत्रीपूर्ण मित्रांनो ही शर्यत झालेली आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची कमेंट कोणीही मित्रांनो करू नका. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, याच्यामध्ये हारजीत ही होत असते. आज जिंकणारा उद्या हरत असतो, उद्या आज हरणारा उद्या जिंकत असतो. त्यामुळे प्रत्येकाचा एक दिवस असतो मित्रांनो. भुंगा आणि पाखऱ्या या गाडीनं सुंदर असा पळ दाखवला आणि ते या बिनजोडचे मानकरी ठरलेले आहेत. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.